आदरणीय श्री कैलास शंकर करंगळे सरांचा निरोप समारंभ. सरांच्या व मॅडम यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झाले. सरांसाठी व शाळेसाठी एक अविस्मरणीय क्षण. जीवन म्हणजे सतत सुरू असलेला एक प्रवास आहे. मग या प्रवासात काही प्रवासी आयुष्यभर सोबत असतात, तर काहींना मध्येच त्यांच्या मुक्कामी उतरावं लागतं. अगदी लहानपणापासून एकत्र असलेले जीवलग मित्र मैत्रीण देखील शालेय जीवनात दहावीनंतर आपला निरोप घेतात. म्हणजे आयुष्यात आलेल्या अनेक निरोप समारंभांना सामोरं जावं लागतं. मग ती शाळा असो, कॉलेज असो वा एखाद्या नवीन ठिकाणी झालेलं स्थलांतर असो. अशा भावनिक क्षणी आपल्या जीवलगांना निरोप देण्यासाठी शब्दाची कुंपण करणंही कधी कधी कठीण जातं. उगवणाऱ्या सूर्याकडून प्रकाश मिळू दे. फुलणाऱ्या फुलाकडून सुगंध मिळू दे. तुम्ही जात आहात त्या ठिकाणी तिथे तुम्हाला भरपूर आनंद मिळू दे. चंद्र, तारे आणि सूर्यमंडळ सारे काही कमी पडेल. इतक्या तुमच्या आयुष्यात यशाचा प्रकाश पडू दे. नव्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
मन आणि विचार दोघांची सांगड काही घालता येत नाही. एवढ्या लवकर दूर जावे लागेल हे मनाला काही केल्या पटत नाही. पण एवढं खरं की मनात सदैव तुमच्यासाठी शुभेच्छाच असतील. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारे मन आहे. निरोप म्हणजे नेमकं काय? एका नात्याचा शेवट की दुसऱ्या नात्याची नवी सुरुवात? आपण नवी सुरुवात झाल्याचा आनंद व्यक्त करूया. तुमच्या नवीन सुरुवातीसाठी खूप खूप शुभेच्छा.